नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील वर्दळीचा रस्ता म्हणून परिचित असणाऱ्या वसमत रस्त्यावरील एस एस मोबाईल शाॅपी अज्ञात चोरट्यांनी फोडून अंदाजे पन्नास लाखापेक्षा अधिक रुपयांचा मुद्देमाल हा लंपास केला. मुख्य रस्त्यावर असलेल्या या दुकानात झालेल्या चोरीमुळे पोलिसांची गस्त नेमकी होती कुठे असा प्रश्न निर्माण होत आहे. चोरट्यांनी शटर तोडून शोरूममधील मोबाईल्स आणि इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य हे लंपास केले आहे. मोबाईल शॉपीच्या मालकांच्या लक्षात ही बाब गुरुवारी आली. बुधवारी रात्री एस एस मोबाईल शॉपचे मालकांनी रोजच्याप्रमाणे आपले व्यवहार पूर्ण करून दुकान बंद केले. गुरुवारी सकाळी शॉपीचे शटर तोडल्याची माहिती दुकान मालकास मिळाली. तात्काळ धाव घेऊन दुकान मालकांनी नवा मोंढा पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. नवा मोंढा पोलिसांचे पथक पाठोपाठ स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तपास सुरू केला आहे. श्वान पथकास पाचारण करण्यात आले. घटनास्थळावरील ठशाचे नमुने देखील गोळा करण्यात आले. चोरी करण्याच्या पद्धतीचा अंदाज घेतला असता पोलिसांनी या जबरी चोरीत एक दोन नव्हे तर किमान पाच ते सहा जण सहभागी असावेत असा अंदाज व्यक्त केला आहे. चोरट्यांनी वसमत रस्त्याच्या बाजूने शॉपीचे असताना मुख्य शटर मुळापासून तोडल्याचे निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी ते शटर मुळापासून कसे उखडले असावे या बाबीचा अंदाज घेतला. संबंधित चोरट्यांनी या शटरच्या हँडलला हुक अडकून एखाद्या वाहनाच्या साहाय्याने ते शटरवर उखडले असावे असे निदर्शनास आले आहे. एकूणच रहदारीच्या अशा या मुख्य रस्त्यावर घडलेल्या या चोरीच्या घटनेमुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरमधून अतिरेक्यांना दिलेल्या सडेतोड उत्तराबद्दल भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी परभणी शहरात तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयापासून ही रॅली सुरू झाली. ही रॅली वसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, रेल्वे स्थानक, बस स्थानक, उड्डाण पूल, विसावा चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात पोहोचली. या ठिकाणी भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि अतिरेक्यांच्या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या तिरंगा बाईक रॅलीमध्ये जिल्हा प्रमुख आनंद भरोसे, माजी खासदार सुरेश जाधव, लोकसभा प्रमुख राजू कापसे पाटील, भास्कर लंगोटे, महिला आघाडी प्रमुख गीता सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख माणिक पोंडे, प्रल्हाद होगे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपट्टे, तालुका प्रमुख प्रभाकर कदम, युवासेना जिल्हा प्रमुख आप्पाराव वावरे, युवासेना शहर प्रमुख ईशान अवचार, युवासेना उपशहर प्रमुख राहुल शिंदे, सखुबाई लटपटे, कल्पना दळवी, अर्चना चिंचाने, शिलाताई शेटे, पूजाताई शेटे, युती जिल्हा प्रमुख प्रीती घुले, शेख शब्बीर, सचिन पाटील, कैलास पांगरकर आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांनी रॅली आयोजनामागील भूमिका यावेळी स्पष्ट केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.